Bailgada Sharayat जशी मातीत रुजलेली आहे महाराष्ट्राच्या, तशी Bailgada शर्यतीमध्ये जे लोक सहभागी असतात, जे शेतकरी असतात, जे बैलगाडा मालक चालक असतात, यांच्या नात्यांमध्ये देखील किती रुजलेली आहे हे आजच्या बरडच्या मैदानातून तुम्हाला दिसून येणार आहे. बरडच्या मैदानाचे संयोजक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, कारण आजचं जे मैदान आहे ते मैदान वेगळं आहे आणि या मैदानामध्ये जे काही कार्यक्रम होणार आहेत ते Bailgada शर्यतीमध्ये जे महाराष्ट्रातले हजारो लाखो जे पब्लिक आहे त्यांची एकमेकांची नाती किती घट्ट असतात हे दाखवणारं मैदान आहे. हे सगळे संयोजक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की आजचं मैदान वेगळं आहे आणि आजच्या मैदानातले जे काही उद्घाटनाच्या वेळेस कार्यक्रम आहेत हे पण खूप वेगळे आहेत, महाराष्ट्राला पुन्हा एकदा भावनिक करणारे आहेत. संयोजक आपल्या बरोबर आहेत. सर, सुरुवातीला सांगा की हे मैदान कशाच्या निमित्तानं आहे आणि साधारण मैदानाचं स्वरूप सांगा, बक्षीस वगैरे किती असणार आहे काय?
हे मैदान माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून केलेलं आहे व गणेशोत्सवानिमित्त केलेलं आहे.
हिंदू हृदय सम्राट.
हिंदू हृदय सम्राट केसरी या मैदानाचं आपण नाव दिलेलं आहे.
बर, अच्छा. साधारणतः बक्षिसाचं स्वरूप, मैदानाचं संयोजन, हे तुमचा फाटी किती लांबीची आहे काय आहे, हे सगळ्या डिटेल्स एकदा सांगा.
प्रथमतः मी तुम्हाला या मैदानाचं बक्षीस जाहीर करतो. हिंदू हृदय सम्राट केसरी पर्व पहिले प्रथम क्रमांकाचं बक्षीस आपण 1,11,000 रुपये 111 व 2 ढाल.
हा, बर.
दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस 77,777 व 2 ढाल. तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस 55,555 व 2 ढाल.
दोन.
चौथ्या क्रमांकाचं बक्षीस 44,444 व 2 ढाल. परत पाचव्या क्रमांकाचं बक्षीस 33,333 व 2 ढाल.
बर.
सहाव्या क्रमांकाचं बक्षीस 25,515 आणि सहाव्या क्रमांकाचं बक्षीस 15,515 आणि सातवा एक 11,111 व 2 ढाल.
अच्छा.
आणि प्रत्येक गटपास मालकाला या ठिकाणी आपण सन्मान चिन्ह देऊन फेटा घालून सन्मानित करणार आहोत प्रत्येक गटपास मालकाला.
वा.
आणि हे मैदान झाले की लगेच रोख स्वरूपात हे बक्षीस वितरण समारंभ याच ठिकाणी होणार आहे.
यस. हे मैदानाचं स्वरूप तुम्ही पाहिलं की मैदानाची बक्षिसं किती असणार आहेत आणि साधारणतः यावेळेस एक दुसरं दिसलं की प्रत्येक बक्षिसाला दोन ढाली आहेत, कारण वेगवेगळ्या मालकांची बैल असतात, अर्थातच तोच तुम्ही मानस ठेवलेला दिसतोय.
2 ढाल.
पण ज्या प्रकरणानं संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला होता, संपूर्ण महाराष्ट्रातला बैलगाडा शौकीन, बैलगाडा चालक, मालक हे सर्वजण ज्यावेळेस दुःखाच्या डोंगरात कोसळलेले होते, आपल्याला माहिती आहे रणजीत निंबाळकर सर यांचा खून झाल्याच्या नंतर महाराष्ट्रातल्या बैलगाडा शौकीनांवर दुःखाचा डोंगर कोसळला होता. आजच्या संयोजकांना जो पायंडा पाडला किंवा जे त्यांनी कृतीतून करून दाखवलं की आजच्या या मैदानाचं उद्घाटन ज्या पद्धतीनं होणार आहे, मी सांगण्यापेक्षा आपण त्यांच्या तोंडून ऐकू.
नमस्कार. आजच्या या मैदानाचं उद्घाटन आमचे मित्र मार्गदर्शक प्रसिद्ध गाडा मालक कैलासवासी रणजीत निंबाळकर सर यांच्या पत्नी श्रीमती अंकिताताई रणजीत निंबाळकर यांच्या शुभ हस्ते थोड्याच वेळात होणार आहे. तसेच या मैदानामध्ये कैलासवासी रणजीत निंबाळकर सर यांची कन्या अंकुरण हिचा आज पहिला वाढदिवस आहे. हा वाढदिवस या मैदानामध्ये 4 वाजता सर्व प्रमुख उपस्थितीमध्ये सर्व गाडा मालक चालक सर्वांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या थाटामाटात साजरा केला जाणार आहे.
ही जी भावना आहे, मी जाणीवपूर्वक सुरुवातीलाच अँकरमध्ये सांगत होतो की वेगळेपण हे आहे की आज Ankuran निंबाळकर सरांपेक्षाही जास्त लोकांना पोचली. त्याचं कारण काय, अर्थात वडिलांचा बळी गेला, पण कुठंही तिच्या आनंदामध्ये, तिच्या आईच्या आनंदामध्ये कुठंही कमी राहू नये ह्याची काळजी bailgada क्षेत्रातल्या लोकांनी घेतली, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून मी नेहमी सांगतो की bailgada क्षेत्र माझ्या सुरुवातीला अपरिचित जरी असलं तरी ह्या क्षेत्रात काम करणारी माणसं अशा पद्धतीचा त्यांचा स्वभाव असतो. मला कधी कधी प्रश्न का पडला होता की हे क्षेत्र काही काळापुरतं बंद का झालं होतं, तर काय सांगाल की bailgada क्षेत्र माणसांना कसं जोडून ठेवतं?
हे आपली महाराष्ट्राची एक परंपराच आहे. जो वारसा जपत आला जो होता तो आपण जपत आलेला आहे. पण काही काळामध्ये ज्या काही पशु संघटना आहेत ॲनिमल याच्यामध्ये काम करणारा, जसे की पेटा वगैरे संस्था, त्यांनी ऑब्जेक्शन केलं होतं की बैलांना मारहाण वगैरे करण्यात येते.
पेटा वगैरे
पण आता खरं जो बैल सांभाळतो त्यालाच माहीत असतं की त्याचा प्रकार कोणताही घडत नाही. आता आम्ही स्वतः बैल जपताना आमच्या मुलांप्रमाणे जपतो, त्यामुळं कोणताही गाडा मालक बैलांना मारहाण वगैरे काय करत नाही. कोर्टामध्ये आपल्या वरिष्ठांनी तशी बाजू मांडली आणि निकाल आपल्या बाजूने लागून पुन्हा एकदा बैलगाडी शर्यत सुरू झाली. आणि कोणताही माझ्या माहितीप्रमाणे आता आम्ही फलटण तालुक्यातली मैदानं पाहत असतो, आमच्या मार्गदर्शनाखाली होत असतात, असा कोणताही प्रकार बैलांना मारहाण करणे वगैरे काय असा कोणताही प्रकार घडत नाही. फक्त काय होतं, ज्यांना ही परंपरा मोडीत काढायची असे लोक हे
टकला दुबुद्धीची लोक.
दुष्कृत्य करत असतात.
खर तर सर पण बोलतील अजून.
माझी सर्व महाराष्ट्रातील बैलगाडी प्रेमी तमाम सर्वांना माझी विनंती आहे की अंकुरण बाळाचा वाढदिवस आज आपण साजरा करणार आहोत 4 वाजता सर्व सेमीफायनल झाल्यानंतर. तर सर्व तमाम पश्चिम महाराष्ट्रातील सगळे bailgada प्रेमी तसेच तमाम बारामतीकर, फलटणकर, पश्चिम महाराष्ट्रातील सर्वांना मी नम्रतेची विनंती करतो की अंकुरण बाळाचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आपण हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावी ही आमची आयोजकांच्या वतीने विनंती आहे.
खर तर हा वाढदिवसाचा सोहळा जो आहे तो अत्यंत भव्य दिव्य होणार आहे. हे आता सकाळी साधारणतः 9 वाजत आलेत, वाढदिवस 4 वाजता आहे. आता जी ते अंकुरणच्या वाढदिवसाची तयारी चालू आहे. याच्यावरून लक्षात येत आहे की अंकुरणचा वाढदिवस खूप भव्य दिव्य होणार आहे. पण याच्या जोडीला ह्या मैदानाचं वेगळंही आकर्षण आहे की आपण त्या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण सुरुवातीला या सर्व संयोजकांना तुम्हाला खरं तर धन्यवाद मी माझ्या वतीनं याच्यासाठी देतो की फक्त Bailgada Sharayt याच्याकडे तुम्ही खेळ म्हणून न पाहता त्याच्याकडे तुम्ही माणुसकी म्हणून पाहताय, त्याच्याकडे एक सामाजिक सलोखा तुम्ही जपताय, सामाजिक बांधिलकी जपताय आणि तुमच्यामुळंच कदाचित अंकुरणला न्याय देखील मिळणार आहे. धन्यवाद.